तर माझा गड फिरून झालेला आहे. आता जी पाटी आहे जिथून आपण केंजळगडाकडे जातो व कोरले गावातून वर आल्यानंतर, तर आता मी डावीकडे गेलो होतो केंजळगडाकडे, आता मी उजवीकडे रायरेश्वराकडे जाणार आहे.
आम्हाला तशी सवय आहे, म्हणजे एवढं.
एकदम बॉर्डरला झाला.
अहो तिथे उभे थांबा, मी काढतो इथून माझ्या फोनमध्ये. सकाळी थोडी जरी सनलाईट पडली ना की लगेच ओपन होतं. ह्या टायमिंगला तर ते झोपतात. आता.
सुप्रभात मित्रांनो. आणि काल रात्री मी रायरेश्वर येथे आलो होतो. मंदिराला भेट देऊन मी थेट येथे जे रहिवासी आहेत, म्हणजे जे जंगम फॅमिली आहे त्यातील एका रहिवासाच्या घरी मी राहणार होतो. ॲक्च्युली मला टेंट लावायचा होता, पण मी एकटाच होतो पूर्ण किल्ल्यावर आणि त्यांनी सजेस्ट केले की तुम्ही घरीच राहा, तर मी त्यांच्या घरीच राहिलो आणि विचार केला सकाळी उठून आपण बाकीच्या ठिकाणी पाहूया, जमलं तर सूर्योदय पण आपण येथील वातावरण पाहू शकता. काही फुटापर्यंत दिसत नाहीये, एवढं धुकं इथे जमलेलं आहे. त्यामुळे सूर्योदय तर जाऊ द्या, आता बाकीचे ठिकाणं मला काय काय पाहायला भेटते तेच बघावं लागेल. तर आता मी गड फिरायला सुरू करणार आहे, बघू आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. चला दुसऱ्या गड बघायचे पण आता आहे ना.
आहे आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्याला कळणार नाही.
कळणार नाही. बरोबर आहे, बरोबर.
आपलं दररोज तेच आहे, जायचं, जायचं गाडीवर माती. तर ते- त्याची सवय.
तुम्ही आज आला आहात रायरेश्वर किल्ल्यावरती आणि तुम्ही आता रायरेश्वर किल्ल्यावरती एकाच ठिकाणी बघू शकता ही सात रंगाची माती आहे, ते एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. ॲक्च्युली वॉल्कॅनो इरप्शन पासून ही फॉर्म झालेली माती आहे. अं, जसं की तुम्ही बघू शकता व्हाईट आहे, परत लाईट ग्रीन आहे, स्काय ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, येलो आहे, रेड आहे, पर्पल आहे. अशा ठिकाणी एकाच ठिकाणी तुम्ही बघू शकता. असं रायरेश्वर ते एक ठिकाण आहे आणि तिथं हायेस्ट पॉईंट आहे हा. अं, तर तिथून तुम्हाला परत आल्याच्या नंतर इथे आल्याच्या नंतर नीरा देवघर धरण, आपला पुण्यामधलं सिंहगड, अं, राजगड, तोरणा, परत नीरा देवगड डॅम, या साईडचं महाबळेश्वर, पाचगणी, केंजळगड, कमळगड, बरेचसे अं, किल्ले इथून दिसतात रायरेश्वरवरून या पॉईंटवरून. आणि इथे ही सात रंगाची माती बघायला मिळते. तर आणि इथं वरती आल्याच्या नंतर तुम्हाला कॅम्पिंग वगैरे, टेंट हाऊस वगैरे एक चांगला ऑप्शन आहे स्टेसाठी वगैरे तुम्ही येऊ शकता आणि मुक्काम वगैरे करून हे एक्सप्लोअर करू शकता. धन्यवाद. संदीप जंगम. कॉन्टॅक्ट करा seven two one eight four nine zero three nine one.
तर माझा रायरेश्वर पठार फिरून झालेला आहे माझ्या परीने तरी, कारण इथे भरपूर सारी ठिकाणे आहेत जी व्ह्यू पॉईंट आहे जिथून आजूबाजूचा प्रदेश निहाळता येतो आणि ते बरीच लांब देखील आहेत. पण सकाळपासून येथील वातावरण पूर्ण धुकेमय आहे, त्यामुळे तेवढ्या लांब मी जाऊन जर मला काही बघायला भेटलं नाही तर तो व्यर्थ जाऊ नये. त्यामुळे मी येथील जी प्रसिद्ध ठिकाणे आहेत जिथे सहसा लोक भेटी देतात, म्हणजे रायरेश्वराचं मंदिर असेल, जननी देवीचं मंदिर असेल, महाराजांचे स्मारक असेल, त्यानंतर येथील ज्या सात रंगाच्या मात्या जिथे भेटतात तर त्या ठिकाण त्या ठिकाणी भेट देणे असेल, आणि त्या व्यतिरिक्त ह्या पांडवकालीन लेणी, आणि सर्वात महत्त्वाचं येथील जी गोष्ट मला फार आवडली ती म्हणजे येथील जैवविविधता. म्हणजे फुलं असतील, फुलांवर बसणारे वेगवेगळे किडे असतील, तर इथपर्यंत बारीक बारीक आपण जैवविविधता इथे पाहू शकता. खरंच फार छान भन्नाट वातावरण आहे, मस्त आहे. आपण इथे नक्की या. आणि आता मी परतीच्या प्रवासाला सुरू करणार आहे, तर लवकरच भेटू एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.